सॉरी. नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे माझी मराठी मराठी. माझी मराठी मराठी किती अवीट गोडीची. माझी मराठी मराठी किती अवीट गोडीची, जशी जिभेवर रुळे होती साय साखरेची. माझी मराठी ग भाषा देश विदेशात रुळे. माझी मराठी ग भाषा देश विदेशात रुळे, जशी वळवावी तिला तशी हलकेच वळे. माझ्या मराठी भाषेचा काय वर्णावा देखावा. माझ्या मराठी भाषेचा काय वर्णावा देखावा, मैला मैलावरी दिसे तिचा साज नवा नवा. माझी मराठी सांडते हिऱ्या मोतियांची रास, एक एक वेचूनिया घ्यावे हवे तसे खास. माझी माय ती मराठी जेव्हा गाते ग अंगाई. माझी माय ती मराठी जेव्हा गाते ग अंगाई, शब्द शब्द पाझरती दूध वात्सल्याचे ठाई. माझी मराठी लिहिते ज्ञानोबाची ज्ञानेश्वरी, तुकारामाची ती गाथा इंद्रायणी ग तररी. माझी मराठी बोलते भागवत एकनाथी, जनाबाईचे अभंग विठोबाच्या भेटीसाठी. माझ्या मराठीत संत भजन कीर्तने गाती. माझ्या मराठीत संत भजन कीर्तने गाती, जात्या वरल्या ग ओया माय माऊलीच्या ओठी. माझी मराठी जाणवे कधी नार अलवार. माझी मराठी जाणवे कधी नार अलवार, कधी लोखंडा परी ते जड शब्दांचे प्रहार. आणि या शेवटच्या महत्त्वाच्या ओळी, माझ्या मराठी मातीला नित्य प्रसवेच्या कळा. माझ्या मराठी मातीला नित्य प्रसवेच्या कळा, शब्द शब्द पेरुनिया फुले साहित्याचा मळा. शब्द शब्द पेरुनिया फुले साहित्याचा मळा. धन्यवाद.